कॅमेऱ्याचा अँगल थोडा वेगळा आहे, कारण की आपण वेगळ्या ठिकाणी आलोय. थोडा आवाज, आजूबाजूचा आवाज पण जास्त आहे. ब्लॉग बनवायचं कारण की आपण आपल्या गाडीचं छोटंसं काम करायला आलोय. हे प्रेमभाई आहेत आमचे. प्रेमभाई ब्लॉग शूट कर रहा. <laughs> पुढचं टायर पण थोडंसं गोटा झाल्यासारखं वाटतं ना, काय माहिती. भरपूर कंटाळा आला दिवसभर. कामं म्हणजे टिफिनचीच कामं होती, दुसरं काही काम नव्हतं. पण काय माहिती पावसाच्या वातावरणामुळे ना एकदम अशी मरगळ आल्यासारखी, पुढे एकदम वन साईड मरगळ आलेली आहे. प्रेमभाई ना कॉम्प्लिमेंट, प्रेमभाई कॉम्प्लिमेंट आहे ना हे? प्रेमभाई कॉम्प्लिमेंट आहे ना? हा, एक नंबर. चला आपण निघायची गोळी घेऊया आता इथून. तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. कॅमेऱ्याचा अँगल थोडा वेगळा आहे, कारण की आपण वेगळ्या ठिकाणी आलोय. थोडा आवाज, आजूबाजूचा आवाज पण जास्त येईल. ब्लॉग बनवायचं कारण की आपण आपल्या गाडीचं छोटंसं काम करायला आलोय, कारण की गाडी बरेच दिवस झाली थोडं थोडं थोडा त्रास येत आहे. आपलं पहिल्यापासूनचा एकच मेकॅनिक आहे, प्रेम प्रेमभाई म्हणून आहेत. आपण त्यांच्याकडेच गाडी रिपेअर करतो. एक मिनटं, आपली गाडी इकडे उभी आहे. हे प्रेमभाईचे भाऊ आहेत, ते आता गाडी वरती आपल्या इथे शिफ्ट करतील आणि गाडीचं काम करायला घेतील. प्रेमभाई म्हणत होते गाडीची I think bearing आणि थोडं ब्रेकचा इश्यू आहे. ब्रेकमधून तर आवाज येतच आहे, पण थोडंसं गाडीच्या बेरिंगचा पण प्रॉब्लेम आहे असं म्हणतात. आता बघूया, गाडी ओपन केल्यावर समजेल काय प्रॉब्लेम आहे काय नाही. गाडी आपली ओपन करतात आता. आणि आपण गाडी घेतल्यापासून जवळजवळ मला वाटतं पाच पाच वर्ष झाली, हां पाच वर्ष झाली आपण ह्याच मेकॅनिककडे येतोय. आणि माझा काहीही प्रॉब्लेम असेल तर मी सहसा कुठल्या दुसऱ्या मेकॅनिकला नाहीच दाखवत, ह्याच मेकॅनिककडे येतो, कारण की माझ्या गाडीचं सगळं सगळं टोटली त्यांना माहिती आहे. आणि खूप चांगला माणूस आहे. सँटाक्रूजला ॲक्च्युली हा मेकॅनिक, आम्ही जिथे पहिलं राहायचो तिथे. पण मेकॅनिक एकच स्वभाव गाडीचा नेहमी. मी तुम्हाला दाखवतो कोण. हे प्रेमभाई आहेत आमचे. प्रेमभाई ब्लॉग शूट कर रहा. <laughs> ते त्यांचे भाऊ, त्यांनी गाडी आता ओपन करायला घेतली आहे.
बेरिंगचं प्रॉब्लेम आहे. आता बेरिंग कुठले दाखवतो हे बघा, ह्या बेरिंग गेला तसं तो म्हणतोय. आणि थोडंसं ब्रेकचा इश्यू आहे मागे. पाऊस पडायला लागला ना की गाड्यांचं काय ना काहीतरी प्रॉब्लेम असतोच, आणि ते पाणी हे ते हजार इश्यू, त्यामुळे गाड्यांचा प्रॉब्लेम चालतच. मग यांच्याकडे एक जय म्हणून पण मुलगा होता, तो नाही आहे आता, त्याने सोडला नाही, दुसरीकडे गेलाय. बाकी माल एकदम वन साईड भरून ठेवला प्रेमभाईने. पुढचा टायर पण थोडासा गोटा झाल्यासारखं वाटतं ना, काय माहिती. ह्याच आहे थिंक बेरिंग आहे. बेरिंग आता काढल्यात त्याने आतमधून, आणि टायर बघा आतमध्ये किती घाण झालाय. चुकी केली, पहिली गाडी वॉश करायला पाहिजे होती. ठीक आहे, बघूया. प्रेमभाईच्या दुकानात पसारा बघा, वन साईड पसारा आहे. माल आलाय, माल लावायचं काम चाललंय आणि आपल्या इकडे गाडीचं काम चाललंय. क्लीन तर केलंय, इथे आतमध्ये पूर्ण चिखल चिखल होता, आता क्लीन तर केलंय. आता बघूया काय विषय. बेरिंग कशी आहे ते खोलून दाखवतो तुम्हाला. ही बघा, अशी बेरिंग आहे आणि टाटाची लावले. टाटा टाटा कंपनीचे मोस्ट ऑफ the product चांगले तर असतातच, पण मी पहिल्यांदा बघितले टाटाची बेरिंग. त्याला ऑइलिंग केलं जात आहे, ऑइलिंग नाही सॉरी ग्रीस लावला जात आहे. आता ते आतमध्ये शिफ्ट करते आणि वरून ठोकतील. बाकी हा बघा फ्लायओव्हर एक नवीन झाला, तो मानखुर्दला सॉरी हा चे कुर्ला त्या साईडला, मानखुर्द साईडला असा गेलाय, कुर्ल्यालाच उतरलाय डायरेक्ट. आणि इथे हा उतरलाय वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला आपला पार्ल्याला, सांताक्रूज आगरीपाडाच्या ह्याच्यात. खूप फायदेशीर ठरेल हा फ्लायओव्हर, भरपूरच ट्रॅफिक खालचं खूप कमी आहे.
बेरिंग लावून झाले, आता फायनल हा रॉड टाकून टायर लावून घेतील आणि मग ब्रेकचं काम करायचं. भरपूर कंटाळा आला दिवसभर. कामं म्हणजे टिफिनचीच कामं होती, दुसरं काही काम नव्हतं. पण काय माहिती पावसाच्या वातावरणामुळे ना एकदम अशी मरगळ आल्यासारखी, फुल एकदम वन साईड मरगळ आलेली आहेत. अजून मला या ब्लॉगमध्ये आजूबाजूचा भरपूर आवाज येईल, कारण की गाड्या बिड्या आणि मी माईक पण आणला विसरलो. मी म्हटलं असं रँडम आलं मनात, म्हटलं ब्लॉग बघूया, छोटासाच होईल हा ब्लॉग, याच्यात काय जास्त काय विषय नसेल, पण ठीक आहे, ब्लॉग झाला पाहिजे, कारण की सध्या कंटेंटची कमी आहे. मी जाणार आहे गावी पण जाणार आहे फिरायला, किंवा मध्ये एखादा कुठला तरी राऊंड मारेनच. आणि आपला संडेचा जो आपला आपण बाबूला भेटायला जातो तो तर ब्लॉग असेलच शंभर टक्के, त्यात काही विषय नाही. प्रेमबाईची पण तब्येत ठीक नाही. ॲक्च्युली पावसाळा सुरू झाला ना, ताप, सर्दी, खोकला ह्या सगळ्या साथी भरपूर म्हणजे भरपूर एक्स्ट्रीम लेवलला सगळीकडे होतं. मला पण भरपूर ताप येत होता. बाबू व्हायच्या आधी तीन चार दिवस आधी येत होता. मी एकदा डॉक्टरकडे जाऊन आलो, पण नाही गेला. परत एकदा बाबू झाला, हां बाबू झाला आणि मला तेव्हा पण येत होता ताप. मी दोन दिवस बाबूला घेतलाच नव्हता, बाळाला घेतलंच नव्हता. दोन दिवसानंतर दुसऱ्या दिवशी बाबू झाला आणि दुसऱ्या दिवशी मी डॉक्टरकडे गेलो. डॉक्टर बोललो, म्हटलं माझा ताप गेला पाहिजे, काहीही करा तुम्ही. त्यांनी इंजेक्शन दिला, एक दिवसमध्ये जाऊन दिला मी. तिसऱ्या दिवशी मी बाबूला घेतलं, कारण की लहान मुलांना इन्फेक्शन लगेच होतं, बऱ्याच गोष्टी लवकर अशा त्यांना पकडल्या जातात. बाकी निवांत आहे, काय विषय नाही. गणपतीची तयारी करायची आहे, बघूया. आता आपला मागच्या ब्रेकचा जो आवाज येतोय तो विषय करायला घेतोय. प्रेमबाई दुसऱ्याची गाडी बघतोय. आज प्रेमबाई गाड्या बघतच नाहीये मुळात, पण ठीक आहे, त्याची तब्येत ठीक नाही म्हणून. म्हणजे मागचं टायर खोललंय आणि आपले जे ब्रेक्स असतात ना <clears throat> त्यांना थोडं घासायचं काम चाललंय. भाऊ एकदम वन साइड घासाघासीचा विषय करतायत. आवाज कशामुळे आला तर तो बोलतो आहे ते टायर म्हणजे सॉरी ते ब्रेक थोडे जाम झाले, म्हणजे घासले की व्यवस्थित आवाज येणार ना. आता बघूया काय विषय आहे, झालं तर पाहिजे क्लिअर. गाडीची सर्व्हिसिंग आता करत नाही, कारण की गावी जायच्या आधी क गावी गणपतीला घेऊन जायचं आहे, मग त्याच्या आधी करेन तेव्हा करेन. आता काय विषय करत नाही गाडीचा, बघूया. प्रेमबाईने आपल्या गाडीला हात लावला थोडंसं, या ब्रेकचा इश्यू असं सांगतोय प्रेमबाई, बघूया काय प्रॉब्लेम है. क्या दिख रहा है क्या कुछ?
का कचरा झालाय गाडीत. प्रेम भाई, आपके पास टेप रहेगा तो दे दो ना, ये निकाल के लगाने का है. अरे, याच्यातून सारखं पाणी जातं. हे बघा, वाट लागली सगळी. क्या बोलते इसको इसको लिव्हर ब्रेक.
हाँ,
मंडळी, ब्रेक पण मध्ये लागत नव्हता. बघा, हा जो होल आहे ना, हा वाला, हा मोठा झालाय. त्यामुळे प्रेमभाईने ते पण चेंज केलंय.
अरे, किसके अंदर फटा हुआ है और एक ही ऑयल
हा, आता टाईट आहे, बरोबर आहे. मध्ये लूज लागत होता, असा असा हलत होता.
थोड़ा दूध है.
तिघं तिघं नडतायत. तर मंडळी, आपण हा आपला मीटर खराब नको व्हायला म्हणून हा कवर पण लावून घेतलाय. आधी आपण इथे फक्त टेप मारलेली, पण त्यातून पण हा बघा, हे पाणी थोडंसं मॉइश्चर पकडल्यासारखं व्हायचं आणि पाणी जायचं. पण प्रेमभाईने आपल्याला आता कवर दिला आहे. ॲक्सेसचाच आहे वन ट्वेंटी फायचा. काही कवर असे असतात की ते इथून असं हात टाकायचं आणि नंतर पण ते थोडं अनकम्फर्टेबल वाटतं ना प्रेमभाई?
हाँ.
थोडा अनकम्फर्टेबल. इसके लिए तो मैं बिठाया नहीं था वो कवर. पण हा एका साईडला जरा सेफ आहे, काय मगजमारी आपल्याला त्रास पण नाही आणि काय नाही. फक्त कोणी काढला नाही पाहिजे बस. अं, पुढच्या ब्रेकची वायर, मागच्या ब्रेकचा तो लिव्हर चेंज केलाय. परत बेरिंग्स बदलले आपण. मागच्या टायरच्या त्या ब्रेकचं फक्त थोडंसं घासून घेतलं, पण बाकी काही विषय केला नाही. आता बाकी पुढच्या महिन्यात जायचं जायचं सर्व्हिसिंग करू, बघूया.
आता बघूया प्रेमभाई आपल्याला बिल किती लावतात, काय काय कॅल्क्युलेशन किती होतंय का, त्यांचा टार्गेट ते पूर्ण करतात. प्रेमभाई हिशोब वो कर दो, कितना हुआ क्या, किती झालं? सुबह से गाडी नहीं आया था क्या किसका? हाँ, हजार रुपयाचं बिल केलंय प्रेमभाईने. काय काय लावलंय?
हजार से ऊपर गए।
कितना हो रहा है? हजार
हजार अस्सी।
वो ऊपर के क्या अस्सी ले रहे हैं यार?
ये डिस्काउंट मारा,
हाँ
डिस्काउंट किया था।
कितना दिए इसका? कितना? अरे यार इसका वो कवर का दो सौ लगा यार प्रेम भाई.
नहीं, पूरा कर दिया, साढ़े तीन सौ बेचने का है नहीं, डिस्काउंट कर दिया पहले से बोलने। बेयरिंग टाटा का डाला और तीन सौ चालीस से तीन सौ पकड़ा इसका। एक डिस्का रबड़ है, ब्रेक लेफ्ट का लीवर है, लीवर स्क्रू है, ब्रेक केबल है, हैंडल कवर, ये लेबर।
ठीक आहे, चला आपली गाडी रेडी झाली.
मैं क्या बोलूँ, तुम लेते रहना, तुम मेरे को पैसा दो।
प्रेमभाई बिझी आहे, आपण येतो तर निघायचा विषय काय. प्रेमभाई ना कॉम्प्लिमेंट, प्रेमभाई कॉम्प्लिमेंट आहे ना ये? प्रेमभाई कॉम्प्लिमेंट आहे ना? हा एक नंबर. चला आपण निघायची गोळी घेऊया आता इथून. तर मंडळी आपण फायनली घरी आलोय. आपलं गाडीचं काम पण झालं, थोडंसं भिजलेलं होतं त्यामुळे मी अंघोळ बिंघोळ करून थोडंसं फ्रेश होऊन तर म्हटलं ब्लॉगचं एंड करूया. आजच्या ब्लॉगमध्ये नॉर्मल आपण आपला जो मेकॅनिक आहे आणि काय गाडीचं काम केलं हेच होतं. गाडीची का गाडीचं काम दोन दोन अडीच महिन्यात काय ना काहीतरी निघतं. आता थोडं पाच वर्ष झालेत गाडीला, जवळजवळ पंच्याऐंशी हजार किलोमीटर गाडी चालली आहे आणि खूपच जास्त चालली आहे. पण ठीक आहे, मी टाईम टू टाईम तिची सर्व्हिसिंग ठेवतो त्यामुळे जास्त इश्यू येत नाही, पण काळजी घ्यावी लागते. आणि दुसरी गोष्ट, गाडीचा परफॉर्मन्स अजून तरी ठीक आहे, एकदम वाव नाही आहे, म्हणजे पिकअप बिकअप थोडंसं ओके आहे, पण मायलेज अजून गाडीचा ॲज it is जसं आहे तसंच आहे. मायलेजमध्ये जरासा सुद्धा फरक नाही, म्हणून मला गावी बिवी घेऊन जायला खूप बरं पडते ती गाडी. आता पावसातून पण घेऊन जायचं आहे गणपतीत, बघूया काय विषय, कसं कसं काय होतं आहे. माझी गाडी घेऊन जायची की केतनची घेऊन जायची, सर्दी झाली, भिजलो ना. <laughs> तर आजच्या व्हिडिओमध्ये हे एवढंच असेल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.